दादा, एक काम करा, पैसे राहू द्यात, अशीच घेऊन जावा, काय विषय नाही, न्या बिंदास्त.
भेंडी कितीला आहे दादा?
दादा, वीस रुपयाला भेंडी आहे.
कमी नाही काय?
बघा, त्यात किती पाच रुपये भेटणार आम्हाला. व्यवस्थित सांगितलं, वीस रुपये चाललाय आता अख्खा बाजार, वीस रुपयाच्या खाली कोणच देत नाही.
दादा, काहीतरी कमी करा की राव, तीसला दोन द्या.
दादा, एक काम करा, पैसे राहू द्यात, अशीच घेऊन जावा, काय विषय नाही, न्या बिंदास्त.
नाही नाही, अशा नको, पंधरा रुपये देतो, पंधरा रुपयाचे पंधरा घ्या.
अहो दादा, तुमच्या हातातला मोबाईल कमीत कमी पन्नास हजाराचा तरी असेल का नाही? तिथे जाऊन तुम्ही म्हणला का वीस हजारात द्या. अहो, ह्यात आम्हाला किती रुपये भेटणार? पाच रुपये. रात्रभर फादरनं आमच्या तोडली आहे, तवा आणून विकली आहे. ही पोरगं कॉलेजला जायचं, फी भरायची म्हणून रोज इथं वांगी विकत बसते. आणि तुम्ही जर असं म्हणायला लागला तर कसं होणार? आम्ही कसं जगू, तुम्ही सांगा की जरा. अहो, तुमच्यासारख्यांना पाच दहा रुपये वरती दिले पाहिजे. शेतकरी जगला तर देश जगेल, नाहीतर न्या, काय विषय नाही तसं, घेऊन जावा बिंदास्त.